क्रांतिकारी महापुरुषांना, मातांना आज समता सैनिक दलाचं सत्त्याण्णवे वर्धापन दिनाच्या निमित्ताने त्रिवार अभिवादन करतो व नतमस्तक होतो. मित्रांनो, आपण सर्व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तेरा मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी निर्माण केलेली लढाऊ, समाजाला न्याय देणारी, अन्याय अत्याचाराच्या विरोधात लोकशाही मार्गाने एल्गार पुकारणाऱ्या सामाजिक संघटनेचे सैनिक आहात. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या हयातीमध्ये चार अशा संघटना निर्माण केल्या की त्या या भारतातल्या किंवा देशातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय, समान वागणूक व संविधानिक तत्वांची जाण असणारा दिला. त्यापैकी समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा, रिपब्लिकन चळवळ, त्याचबरोबर आपल्याला शैक्षणिक संस्था सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. मित्रांनो, हे सर्व होत असताना जाती अत्याचार अन्यायाचा प्रकार हा दिवसेंदिवस आपल्या या भारतात किंवा भारतीय समाजामध्ये होताना आपल्याला दिसतोय. खरं तर बाबासाहेबांना अभिप्रेत असलेल्या राज्यघटनेची शंभर टक्के या देशामध्ये अवलंबन झालं नाही, म्हणून या देशातला S C, S T, O B C, minorities, अल्पसंख्याक समाजावर नेहमी सुवर्ण जातीवाल्यांकडून अत्याचार होत असतो. खरं म्हणायला गेलं, ज्या ज्या वेळेस इतर जातींवर अन्याय होतो त्या त्या वेळेस आंबेडकरी समाज हा रोडावर उतरतो. त्याचं कारण असं आहे की या देशामध्ये जर खरी लोकशाही रुजवण्याचं काम केलं असेल तो या देशातला आंबेडकरी समाजाने केलेला आहे. म्हणून खाली येऊन समता सैनिक दल वाढवण्याचं काम करत आहोत. समता सैनिक दल ही काळाची गरज आहे. या समाजामध्ये जे जाती हत्या अत्याचाराचे जे चटके आपल्या सर्वांना मिळत आहे ते चटक्याला विरोध करण्याचं काम समता सैनिक दलाने केलं पाहिजे. ही प्रमुख भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती.
दलाचं, समता सैनिक दलाचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं.
जे वडार समाजाचे लोक आहेत ते बी समता सैनिक दलामध्ये येत आहेत, त्यांनाही बोलवून घ्या. हेच ते वडार समाजाचे लोक आहेत ज्यांची पन्नास डुकरं जातीवादी लोकांनी मारली, याची पत्नी गरोदर होती, त्या पत्नीच्या सुद्धा पोटाला लात मारून गर्भ खराब करण्याचा प्रयत्न केला. या लोकांनी आपण न्याय दिला म्हणून आज ते आपल्या सोबत येत आहे. जोरदार टाळ्या लोकांचा आपण वाचत.
आंबेडकरांचा. त्यानंतर कोळी समाजाचे गोकुळ कोळी ते सुद्धा समता सैनिक दलामध्ये सक्रिय होते. विजय सोनवणे ते सुद्धा समता सैनिक दलामध्ये सक्रिय. त्यानंतर भैया गायकवाड. उदात्त कार्यासाठी सन्माननीय, शूर, शिस्तबद्ध आणि निर्भय लढवय्या होण्याची मी प्रतिज्ञापूर्वक शपथ घेतो. माझ्या.